नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी महापालिकेने सांगली मिरज कुपवाडकर जनतेवर लादलेल्या वाढीव घरपट्टी कराला विरोध दर्शवत घरपट्टी करवाड विरोधी समिती आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सांगली महापालिकेसमोर वाढीव घरपट्टी बिलांची होळी करण्यात आली महापालिकेने वाढीव घरपट्टी जिझिया कर रद्द करण्याची मागणी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली या आंदोलनात माजी नगरसेवक हरिदास पाटील अभिजित भोसले महालिंग हेगडे सागर घोडके रज्जाक नाईक विपुल केरीपाळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते आणि यावेळी महापालिकेच्या गेट समोर नागरिकांना आलेल्या घरपट्टी नोटिसांची होळी करण्यात आली कालची घरपट्टी करवाडीच्या संदर्भातली पालकमंत्र्यांनी घेतलेली आढावा बैठक म्हणजे सांगली मिरज कुपवाड शहरातील नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे त्यांनी दिलेली स्थगिती एका बाजूला स्थगिती नावाचा शब्द वापरायचा आणि दुसऱ्या बाजूला आयुक्त म्हणत आहेत की घरपट्टीच्या संदर्भातल्या नोटिसा बजावणार त्याच्याबद्दलच्या हरकती घेणार आणि सुनावणीसुद्धा त्याच्यावरती आम्ही घेणार म्हणजे कागदोपत्री सगळा खेळ रंगवायचा आणि तोंडाने सांगायचं एक महिना आम्ही बिलं पाठवणार नाही म्हणजे थोडक्यात कागदोपत्री नागरिकांचे हातपाय बांधून ठेवायचे आणि नागरिकांना त्या जुलमी करवाडीला समोर दाखल करून घेऊन त्यांना त्या ठिकाणी त्याचा झिजयागर लादायचा आणि एका बाजूला पालकमंत्र्यांनी म्हणायचं स्थगिती म्हणजे फक्त आणि फक्त हे युती शासन आणि आपलं महानगरपाल प्रशासन मिळून केवळ तोंडाला पाणी पानंपोसायचा प्रकार करत आहे एकूणच झालेली करवाड दरवाढ ही संपूर्णपणे बेकायदेशीर आहे याबाबतीतलं संपूर्ण ड्राफ्टिंग आम्ही आयुक्तांना सादर कालसुद्धा केलं होतं आज सुद्धा त्यांना देतोय आणि याबाबत आमच्या आयुक्तांच्याकडे मागणी असणार आहे की त्यांनी सगळ्या सांगलीमरच कुपाडश्वर महानगरपालिकेतील सामाजिक राजकीय संघटना आजी नगरसेवक आणि नागरिक यांना सामावून घेणारी आणि त्यांचं म्हणणं ऐकणारी एक व्यापक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीनंतर नवं कर धोरण स्वीकारावं कारण दोन हजार तीन चारचं जे कर धोरण आहे त्यामध्ये घेतलेले जे दरपत्रक आहे त्या दराला महासभेची मान्यता नाही आणि जे महासभेनं मान्य केलेलं नसलेलं दरपत्रक लागू करून बेकायदेशीरित्या वसूल करत आहे असं आमचं स्पष्ट मत आहे त्यामुळे नवं कर धोरण घ्यावं नवं दरपत्रक घ्यावं आणि हा जिजाकर आत्ता रद्द करावा दिलेल्या नोटिसा मागे घ्याव्यात अशी आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मागणी करतोय आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध म्हणू प्रशासनाचा या ठिकाणी जी बिलांची होळी केली आहे घरपटी मागणी नोटिसांची आणि हे जर मागे घेतलं नाही तर याच्यावरती कायदेशीर असेल रस्त्यावरती असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकार असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष जयंत पाटील साहेब आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आक्रमक भूमिका घेऊन काम करेल आम्ही कमी पडणार नाही नागरिकांच्या बाजूने ठामपणे उभे राहू आणि शिवाय आम्ही अगरपट्टी दरवाढ कृती समिती म्हणून सर्व नागरिकांच्या भूमिका समजावून घ्या ठिकाणी आंदोलनात राहू असा विश्वास आम्ही तुम्हाला देतो आणि रद्द दरवाढ रद्द करायचो सगळ्या बाजूवर काम करू